रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे नऊ संकेत देते. तुळशीने जर हे नऊ संकेत दिले तर समजून जा की तुमची चांगले दिवस आता लवकर सुरू होणार आहे. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते, ते कसे जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण हे बघा, पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य मानले जाते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणता भोग अथवा नैवेद्य स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्यांच्या जीवनात कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. आजारांपासून, सर्व रोगापासून दूर राहतो. तसा व्यक्ती जो तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य आहे. जर या रोपाचे आपल्या दारात लावलेले असेल तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीचे नित्य नियमाने पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृंदांचा अवतार मानला जातो, म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला आवडत असेल तरीही, तुमच्या आवडत नसेल तरीही तुमच्या दारात हे तुळशीचं रोप असणं गरजेचं आहे. तुम्ही याचं रोपही लावू शकता, परंतु तुळशीचं रोप हे आवर्जून लावा, आपल्या घरी असावे. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल ना, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप हे टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीची पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ अजिबात मिळत नाही, अर्थात आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. हे बघा, आता दुसऱ्या नंबरचं, जर तुमच्या तुळशीच्या रोपाला कुंडीत इतर नवीन तुळशीचे रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमचे आता उत्पन्नाचा नवीन स्रोत देखील सुरू होऊ शकतो आणि ही नवीन निर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. हे छोटे रोपटे तुळशीचेच असतील तर आणखीन चांगले, याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात, तुमची आवकमध्ये वाढ होणार आहे, तुमचे अडकलेले काम पूर्ण होणार आहे. तर रोज तुळशीची पूजा करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घाला.
यामुळे तुमचे अडलेले सर्व काम पूर्ण तर होतेच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमच्या अडकलेले पैसे देखील लवकरात लवकर परत मिळतात. नंबर तीन, काही वेळा काही बघितलं असेल की तुळशी रोप अचानक सुकते. तुळशीपाशी कोणतीही काळजी घेतली तरी ते रोप सुकते. त्याचे हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास संचार झाला आहे किंवा घरात कोणते तरी मोठे संकट लवकरात लवकर येणार आहे. तुळशीचे रोप सुकणे तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी मा मा कारणाने आपल्या घरावर खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधी सुकू देऊ नका. वेळोवेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज त्याला स्वच्छ करत जा. ज्या पाण्यामध्ये किंवा जे तुम्ही त्याला खत वगैरे टाकत असाल किंवा जे रोज त्याला नित्यनियमाने पाणी स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घेत जा. तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये, त्यामुळे घरात नकारात्मकता येत असते, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि सकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला असता खेळता ठेवायचा असेल तर ते झाडसुद्धा टवटवीत असणे गरजेचं आहे. जर घरासमोर झाड सुकलेलं वाळलेलं असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडे लवकरात लवकर घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा आणि त्याची काळजी घ्या. नंबर चार, तुळशी रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजुरी येऊ लागली तर समजून जा की तुमच्या वास्तूवर आता लक्ष्मीची कृपा झाली आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे, कारण तुमच्या जीवनावर याचा सरळ सकारात्मक परिणाम पडतो. नंबर पाच, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभते व तिचा संसार सुख समृद्धीचा चालू लागते. नंबर सहा, हे सुखाचा होय. नंबर सहा, तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्री सुतक किंवा लक्ष्मी सुताचे पाठ करावा. या वस्तूंची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरातील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. नंबर सात, तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरावर क्लेश, भांडणे वाढणे यांसारख्या समस्या येतील आणि त्या येतच राहतील. घरातील आपसातील संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्या कारणावरून वाद होऊ शकतो. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होत असते तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी दूर होतात. याशिवाय रोज सायं संध्याकाळी किंवा सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकर येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सौख्य वास्तव्य राखण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. आठ, तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. नऊ, तुळशीजवळ रोपाजवळ तुळशीचं जे रोप असतं त्याच्याजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकर तुमच्या घरी सुखाचे दिवस येणार आहे. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपा रोपावर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते, तुम्हाला पैसा येण्याचा नवीन मोठा मार्ग खुलेल आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये व्यवसायामध्ये शंभर टक्के वाढ होईल असा संकेत असतो. मित्रांनो, याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा आता शंभर टक्के लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. नंबर दहा, ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर येते. त्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून त्या घरावर अवकाळ दिसून येते. अशा घरामध्ये किती पैसा येत राहिला तरी तो अजिबात टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेला ज्या वेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावतो त्यावेळेला माता लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत होते आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करते. असं जर तुमच्या तुळशीजवळ दिवा लावला तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावणं हे आपल्यासाठी चांगलं मानलं जातं. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. पूर्वीचे लोक अंगणात तुळशीचे वरून घरात लोक कसे असतील व त्यांचे वर्णन कसे असायचे या तुळशीच्या फुलावरून आणि त्या भरलेल्या गोष्टीवरून अंदाज लावायचे. आणि जर एखाद्या घरची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सततचे भांडण होत असे किंवा सततचे वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असे असे सांगत असे. नंबर अकरा, अनेक वेळा असे घडते की तुळशीजवळ मुंग्या जवळ लागतात व आपले घर मातीत बनवत व घरात माती बनवतात व इतर कीटकांना प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि यानंतर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. मित्रांनो, म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवला तेव्हा वेळेला तिथून तो प्रसाद उचला व बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाही. या सर्व गोष्टींची काळजी घेत जा, म्हणजे तर तुळशीचा रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. नंबर बारा, तुळशीचं रोप आपल्याला चांगलं वाईट येणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी काळ्या मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे, कोणीतरी व्यक्ती तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. नंबर तेरा, तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमणींचे पिल्ले देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकर तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमचे जे गरजा आहेत त्या लवकर आता पूर्ण होणार आहेत, ज्या इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण होणार आहेत. खूप दिवसापासून अडकलेलं काम आता अचानकच पूर्ण होणार आहे, लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबाला, सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला लावू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये त्याला अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. बघा मित्रांनो, तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली गेलेली आहे. अशा ठिकाणी तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावे लागू शकतो. ग्रामीण भागात घरासमोर अंगणात आपल्याला मोठी तुळशी वृंदावन पाहायला मिळतं. शहरातही अनेक जण घरात तुळशीचे रोपे आवडत नाहीत. शहरी बाग प्र पद्धतीमुळे अंगण ही संज्ञा काल कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळशीच्या चुकीच्या जागी ठेवल्याने आपल्याला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते असे म्हटले जाते. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेलेली आहे. तुळस हे फक्त रोपटे नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. अनेक तुळशीचे पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणे शुभ मानले जातं. त्यामुळे घरात शांतता, वातावरणात आनंदीपणा आणि आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली तर तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे म्हणतात. तसेच घराच्या छतावरही तुळस हो तुळस हे कधीही ठेवू नये असे सांगले जातं. घराच्या छतावर तुळस ठेवल्याने दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होतं. त्यामुळे तुळस योग्य जागी ठेवावी. तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाला आरोग्यही चांगलं राहते. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. कोणत्याही आजारांवर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्राकृतिक शक्ती किंवा वाढवायची असेल किंवा तुम्हाला तुळस हे प्रत्येक सर्दी खोकल्यावर सुद्धा प पळवण्यासाठी प्रभावित असते. तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक सांस्कृतिक महत्त्व आहे. तर पण वारकरी संप्रदायात सुद्धा तुळस पूजनीय आहे, म्हणून वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. मित्रांनो, म्हणून तुमच्या घरात असलेली तुळस ही तुम्हाला कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी असेल तर लगेच त्याची जागा बदला आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण करा. तुम्हाला जर हा माहितीपूर्वक व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.